जय हिंद, नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर वन ठरलेले आपल्या YouTube channel tikkar मराठीवर. तर आपण जो हा उपक्रम सुरू केलेला आहे की टॉपिकनुसार तुम्हाला पी वाय क्यू द्यायचे. कोणते पी वाय क्यू? जे पाच वर्षात रिपीट झालेले आहे ते पण टॉपिकनुसार. जसं सामान्य विज्ञानामध्ये आता पाच वर्ष, मागील पाच वर्षामध्ये जे काही रिपीट झालेले प्रश्न असतील एका आपल्या पर्टिक्युलर टॉपिक मधले, त्यात आपण सगळेच टॉपिक काय करणार आहोत, इन्क्लूड करणार आहोत, जेणे की तुम्हाला काय होणार आहे, लवकरात लवकर पी वाय क्यू पण मिळतील, म्हणजे टॉपिकनुसार पी वाय क्यू मिळतील, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर अभ्यास करता येईल. म्हणून हा आपण काय केलेला आहे, उपक्रम सुरू केलेला आहे. मग त्यामधला आपला आजचा पहिला टॉपिक असणार आहे Swasan Sanstha. ठीक आहे, आता सामान्य विज्ञानाचा अभ्यास करायचा तर चाळीस टॉपिक आहे त्याच्यामध्ये, आरोग्यशास्त्राचा अभ्यास जर तुम्ही त्यामध्ये इन्क्लूड केला तर चाळीस टॉपिक. मग ह्या चाळीस टॉपिक मधले प्रश्न विचारले जातात का? मग जर आपल्याला माहिती नसेल की कोणत्या टॉपिक मधले प्रश्न विचारले जातात तर पूर्ण चाळीसच्या चाळीस विचारले जात नाही. काहीच असे टॉपिक आहे की ज्याच्यावरती आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारले जातात आणि काही टॉपिक असे की सगळ्याच याच्यावरती चालतात. जसं की तुम्ही एम पी एस सी जरी दिली तरी सुद्धा त्या टॉपिक मधले प्रश्न येतील. तर आपण काय बघत आहोत, तर मागच्या वर्षी, मागच्या पाच वर्षांमध्ये सायन्सचे Swasan Sanstha या टॉपिक मध्ये किती प्रश्न आले, मग ह्या टॉपिकवर कोणत्या प्रश्नांना भर द्यायचा आहे, ठीक आहे, काय मेथड आहे, काय समजून घ्यायचं आहे, हे आज आपण ह्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. ठीक आहे, मग सुरू करूया आपल्या आजच्या लेक्चरला, ज्यामध्ये मागील पाच वर्षाचे पी वाय क्यू बघणार आहोत Swasan Sanstha या चॅप्टर मधले. ठीक आहे, तर ज्यांनी पण अजून लेक्चर शेअर केलं नसेल त्यांनी काय करायचं, पटकन लेक्चर शेअर करून घ्यायचं आहे, आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे आणि व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नापासून. तर बघा, पहिला प्रश्न काय असणार आहे, तर इथे काय दिलेलं आहे, हा प्रश्न तुम्हाला रिपीट झालेला आहे. ठीक आहे, रिपीट झालेले प्रश्न आहे हे, म्हणजे वारंवार विचारले गेलेले प्रश्न आपण घेतो की एकाच टॉपिक मध्ये वारंवार किती वेळेस विचारले गेले बरं हे प्रश्न, एकदा विचारला गेला, दोनदा विचारला गेला, तर हा प्रश्न दोन वेळेस विचारला गेलेला आहे तुम्हाला दोन हजार सतरा पासून. ठीक आहे, मग आता त्यांनी काय सांगितलं की जोड्या जुळवायच्या आहे, कशाच्या, तर इथे तुम्हाला श्वसन रंगद्रव्य दिलेलं आहे आणि इथे काय दिलेलं आहे, पशु दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्यामध्ये असलेलं रंगद्रव्य ज्याला आपण काय म्हणतो, पिगमेंट म्हणतो, ते विचारलेलं आहे. आणि दुसरीकडे दिले की कोणामधलं आहे बरं हे, जसं तुम्हाला नॉर्मली माहिती आहे की हिमोग्लोबिन कोणामध्ये असतं, आपला जो रक्ताचा कलर आहे तो लाल आहे, आपण काय म्हणतो आपलं रक्त कसं आहे, लाल कलरचं आहे. मग लाल कलरचं का आहे, कारण आपल्या रक्तात काय आहे मग, तर आपल्या रक्तात आहे हिमोग्लोबिन. ठीक आहे, मग आपण कोण आहोत, आता इथे जर सांगितलं की हिमोग्लोबिनची जोडी इकडे कोण येईल, इथे तर मानव दिलेले नाही, मग काय येणार आहे, तर पृष्ठवंशीय प्राणी. पृष्ठवंशीय म्हणजे ज्यांना नोटोकॉर्ड असतो, ठीक आहे, ज्यांना काय असतो पृष्ठरज्जू असतो, ज्याला आपण काय म्हणतो नोटोकॉर्ड म्हणतो. पृष्ठरज्जू म्हणजे काय, तर पाठीला असलेला कणा जो पाठीला आधार देतो. ठीक आहे, आपल्यामध्ये काय झालेलं आहे, पृष्ठरज्जू असं धाग्यासारखं स्ट्रक्चर होतो, ते नाहीसं होऊन आपल्यामध्ये काय आला, पाठीचा कणा आला.
मग आपण कोण झालो? पृष्ठवंशीय. ठीक आहे, दिसतंय सर्वांना इथे व्यवस्थित? तुम्हाला स्क्रीनशॉट जरी काढायचे असेल तुम्ही काढू शकता, नोट डाऊन करायचे करू शकता. ठीक आहे, पहिली जोडी काय येईल मग आपली? पृष्ठरज्जू प्राणी येईल. ठीक आहे, मग आपल्यामध्ये काय आहे? हिमोग्लोबिन आहे, म्हणून आपला कलर कसा आहे रक्ताचा? लाल आहे. ठीक आहे, आता कोलोकृत ओरिन दिलेला आहे. ठीक आहे, मग आता हे काय आहे? हे पण एक पिगमेंट आहे. मग हे कोणामधलं पिगमेंट आहे असं विचारलं तर हे आहे ॲनेलिड्स मधलं. ठीक आहे, इथे दिलेलं आहे बघा, ॲनेलिड्स मधलं. ॲनेलिड हा एक संघ आहे. तुम्ही जर प्राण्यांचे वर्गीकरण शिकाल तर त्यामध्ये आपल्याला एवढं सगळं बघायला मिळेल, असे प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, मग हे काय आहे? ॲनेलिड एक संघ आहे. नंतर हिमेथ्रिन दिलेलं आहे. हिमेथ्रिन पण पिगमेंट आहे. मग हिमेथ्रिन कशासाठी यूज केला गेला? तर हिमेथ्रिन यूज केला गेला लिलिगो मध्ये, लिगोलो मध्ये यूज केला गेला. त्यानंतर आहे हिमोसायनिन. हिमोसायनिन पण काय आहे? Blood pigment. मग हा कोणातला ब्लड पिगमेंट आहे? तर हा आहे मोलुस्का मधला ब्लड पिगमेंट. मग आपला आन्सर काय येईल सांगा बरं? अ च काय घेतलं आपण? दोन. मग अ च दोन, ब च काय आहे? एक. ठीक आहे, क च तीन, ड च चार. आन्सर काय येणार आहे आपलं? बी. ठीक आहे, समजलं सर्वांना? आन्सर काय आलं आपला? बी आलेला आहे. हे काय आहे तुमचे रंग द्रव्य, ज्याला आपण काय म्हणतो? ब्लड पिगमेंट म्हणतो. I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल. ठीक आहे, तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा श्वसन केली जाते? आता तुम्हाला एकदम सिंपल प्रश्न विचारलेला आहे की प्रत्येक दिवशी रोज आपण श्वसन करतो, जसं आपण जन्माला आलेलो आहे तसं आपण श्वसन करत आहोत. मग प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा आपण घेतो आणि किती हवा आपली सोडली जाते किंवा घेतली जाते. ठीक आहे, किती हवा आपण श्वसन केली जाते. मग एक किलो दिले, दहा ते वीस किलो, पंधरा ते बावीस किलो, शंभर लिटर. हम्म तर किलो मध्ये हवेला काय केलं जातं इथे मोजलं जाते. ठीक आहे, आपण घेतलेली जी हवा आहे ती किलो मध्ये इथे मोजली जाते. हा पण पीवायक्यू आहे एकोणावीस शिपाईचा, दोन हजार एकोणावीस शिपाईचा, शिपाई पोलीस भरतीला आलेला पीवायक्यू. ठीक आहे, काय येणार आहे आन्सर? दहा ते वीस किलो. काय येणार आहे आन्सर? दहा ते वीस किलो. चला, समजलं असेल तर पटकन सेशन लाईक करून लिंकला शेअर करून घ्यायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघा, ऑक्सी श्वसनामध्ये ऑक्सिजन कोणती मुख्य भूमिका बजावतो? ऑक्सी श्वसन काय आहे मग आता? आता तुम्हाला श्वसनच संस्था दिलेली आहे इथे, त्यामुळे तुम्हाला हेच प्रश्न येणार. तुम्ही म्हणाल मॅडम हेच प्रश्न, तर आपला मुद्दा काय? श्वसन संस्था. श्वसन संस्थेमध्ये रिपीटेड प्रश्न आपण इथे घेत आहोत ना. मग ऑक्सी श्वसनामध्ये ऑक्सिजन कोणती भूमिका बजावतो? मग काय सांगितलं? इलेक्ट्रॉन दाता आहे, इलेक्ट्रॉन देतो, इलेक्ट्रॉन घेतो म्हणजे इलेक्ट्रॉन ग्राही आहे, प्रोटॉन दाता आहे की प्रोटॉन ग्राही आहे? काय येईल? ऑक्सी श्वसन, ज्याच्यामध्ये ऑक्सिजनचा यूज केला जातो. ठीक आहे, विना ऑक्सी म्हणजे जिथे ऑक्सिजन नाही वापरलं जात आणि श्वसन होतं, जे पेशींद्वारे केलं जातं. ठीक आहे, आपण टॉपिक जेव्हा शिकतो तेव्हा आपण ह्या गोष्टी शिकलेल्या आहेत, है ना. मग ऑक्सी श्वसनाच्या वेळी जे आपले ऑक्सिजन आहे हा काय करतो, तो इलेक्ट्रॉन ग्राही आहे, इलेक्ट्रॉनला काय करतो, तो घेतो. ठीक आहे, मग आन्सर काय येणार आहे आपला तीन, बी. ठीक आहे, आपला आन्सर काय येणार आहे, बी येणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. ऑक्सिजनच्या शेवटी काय तयार होते? काय सांगितलेलं आहे, ऑक्सी श्वसनाच्या शेवटी काय तयार होईल, ऑक्सी श्वसनाच्या शेवटी. ओके, चला आता बघू पुढचा प्रश्न. ठीक आहे, आता बघा प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा श्वसन केली जाते बरं? काय विचारलेलं आहे बघा, ह्या चॅप्टर मध्ये जास्त प्रश्न नाही विचारले जात, मोस्ट पाच दहा प्रश्न, म्हणजे पाच वर्षामध्ये पाच दहा प्रश्न आलेले आहेत पाच वर्षामध्ये. ठीक आहे, त्यामुळे फक्त आपल्या इकडे पाच सात दहा प्रश्न तुम्हाला इकडे पाच वर्षाचे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, पण जे आहे त्याचा व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करायचा आहे आपण. मग प्रत्येक मनुष्याला दररोज रोजच सरासरी श्वसनाद्वारे किती वायू आपण घेतो? ठीक आहे, आता घेतलेली वायू हे आपण किलोमध्ये मोजत असतो किंवा किलोमध्ये लिहित असतो, हे पण व्यवस्थित लक्षात ठेवायचं. मग एक किलो, दहा ते वीस किलो, पंधरा ते बावीस किलो की शंभर लिटर, तर काय येणार आहे आपलं आन्सर? आपलं आन्सर येणार आहे की दररोज मनुष्याला आपण जन्माला आल्यापासून श्वसन घेतो आहोत, श्वसन करतो आहोत म्हणून जिवंत आहोत, है ना, जन्माला आल्यापासूनच श्वसन क्रिया आपली सुरू झालेली आहे. मग आन्सर काय येणार आहे आपला, दहा ते वीस किलो दररोजचं विचारलेलं आहे. तर प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी दहा ते वीस श्वसनाद्वारे दहा ते वीस हवा श्वसन केली जाते. व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, वाटलंच तर स्क्रीनशॉट काढून ठेवायचे, नंतर तुम्हाला अभ्यास करायला हे उपयोगात येईल. ठीक आहे, तर माहिती असेल आन्सर तर कमेंट बॉक्समध्ये ऑफलाईन कमेंट करून सांगायचं आहे. पटापट सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे आणि आपल्या सेशनला लाईक करायचंय. ठीक आहे, आता बघा पुढचा प्रश्न. साधारणतः एका श्वासोश्वासावेळी माणूस किती मिली वायू आत किंवा बाहेर सोडतो, ज्याला आपण काय म्हणतो, टिंडल व्हॉल्यूम. आता हा पीवायक्यू आहे, तुम्हाला तीन वेळेस रिपीट झालेला प्रश्न आहे. ठीक आहे, किती वेळेस झालाय, तीन वेळेस झालेला आहे. दोन हजार एकोणावीस ला पण झाला, दोन हजार सतरा ला पण झालेला आहे आणि तेवीस ला पण झालेला आहे. ठीक आहे, इथे टिंडल व्हॉल्यूम काय आहे असं विचारलं गेलेलं होतं, तेवीस ला स्वरूप बदललेलं होतं, बट याच्याबद्दलच विचारलं होतं. तर श्वसनामध्ये काय काय विचारलं जातं तेच टॉपिक, तेच प्रश्न आपण इथे घेत आहोत, टॉपिक नाही प्रश्न. ठीक आहे, मग साधारणतः एका श्वासोश्वासावेळी एकदा तुम्ही श्वास घेता आहात, श्वास सोडता आहात, मग तेव्हा माणूस किती वायू आत घेतो आणि बाहेर सोडतो, ज्याला आपण टिंडल व्हॉल्यूम म्हणतो, आतही घेतो बाहेरही सोडतो. किती येईल मग, पाचशे मिली, शंभर मिली, दोनशे मिली, तर सातशे पन्नास मिली. तर आन्सर काय येणार आहे, पाचशे मिली. म्हणजे काय करतो आपण, आत घेतो आणि बाहेर सोडतो, किती मिली, तर पाचशे मिली. लक्षात ठेवायचंय व्यवस्थित. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा.
अनुक्रमे माणूस जास्तीचा श्वास म्हणजे काय, इनहेलेशन. जेव्हा आपण श्वास घेतो, इनहेलेशन म्हणजे आतमध्ये घेत आहोत म्हणून इन, ठीक आहे, इनहेलेशन. आणि जास्तीचा उच्छ्वास म्हणजे एक्झलेशन, बाहेर सोडत आहोत म्हणजे एक्सेलेशन. इनहेलेशन म्हणजे आत घेणं आणि एक्झलेशन म्हणजे बाहेर सोडणं. ठीक आहे, मग किती हवा साधारणतः श्वासोश्वासापेक्षा घेतो आणि सोडतो. ठीक आहे, काय प्रश्न विचारला की जेव्हा आपण श्वास घेत आहोत तेव्हा किती हवा घेतो आहोत आणि किती हवा सोडतो आहोत. अनुक्रमे माणूस जास्तीचा श्वास आणि जास्तीच्या उच्छ्वासावेळी किती हवा साधारणतः आतमध्ये घेतो आणि किती हवा सोडतो. आता तुम्हाला जे ऑप्शन दिले त्यामध्ये तुम्हाला पहिले काय करावं लागेल, घेतलेली हवा ती बघावी लागेल, किती हवा घेतो. मग पहिला जो ऑप्शन येणार आहे तो काय असणार आहे, इनहेलेशनचा, आणि दुसरा जो असणार आहे तो असणार आहे एक्झलेशनचा. ओके, लक्षात आलं? ठीक आहे, मग असा ऑप्शन बघा, तीन लिटर आणि एक लिटर, एक लिटर आणि तीन लिटर, दोन लिटर आणि दोन लिटर, एक लिटर आणि दोन लिटर. तर काय येईल आपलं आन्सर? आपलं आन्सर येणार आहे की माणूस जेव्हा श्वास घेतो तेव्हा तो इनहेलेशनच्या वेळी तीन लिटर आणि एक्झलेशनच्या वेळी एक लिटर श्वास काय करतो, वायू काय करतो, सोडतो, आत घेतो व सोडतो. मग आन्सर काय आलं, तीन लिटर आणि एक लिटर. ठीक आहे, लक्षात आलंय? तर आता पटापट ज्यांनी अजून लाईक केलं नसेल, नुसते बघत असतील त्यांनी पटकन सेशन लाईक करून लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचंय. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. हम्म पुढचा प्रश्न बघा काय आहे, फुफ्फुसांच्या कार्यात्मक आणि रचनात्मक घटकास काय म्हणतात? हा प्रश्न तुम्हाला पीवायक्यू पाच वर्षांमध्ये चार वेळेस विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता दोन हजार तेवीस ला पण हा प्रश्न विचारला गेलेला होता. ठीक आहे, मागच्याच वर्षीचा प्रश्न आहे की फुफ्फुसांच्या कार्यात्मक, आणि अजून एक लक्षात ठेवा, हा जो प्रश्न आहे हा आरोग्य विभागातही विचारला गेला होता, म्हणजे दोघीकडे चालणारा प्रश्न आहे. मग फुफ्फुसांच्या कार्यात्मक आणि रचनात्मक घटकास काय म्हणतात? आता कार्यात्मक आणि रचनात्मक घटक म्हणजे काय, की ज्याच्यावरती सर्व डिपेंड आहे. आपल्या स्वतःचा कार्यात्मक आणि रचनात्मक घटक हा पेशी आहे. पेशींनी सजीव निर्माण झाला, म्हणून पेशी आपला कार्यात्मक आणि रचनात्मक म्हणजे functional, structural and functional unit आपण ज्याला म्हणतो. ठीक आहे, मग अल्व्हिओलस, नेफ्रॉन, न्यूरॉन आणि प्ल्युरा यापैकी एकच सांगायचा आहे जो कार्यात्मक आणि रचनात्मक घटक आहे फुफ्फुसांचा. फुफ्फुस काय करतात? फुफ्फुस फक्त काय करत असतात, रक्ताला शुद्ध करण्याचं काम करतात. मग रक्त शुद्धीकरण करणं म्हणजे काय, तर कार्बन डायऑक्साईडला शरीराच्या बाहेर नेणं आणि ऑक्सिजनला शरीरामध्ये रक्तामध्ये मिक्स करणं. मग हे जे कार्य आहे ते फुफ्फुसांमध्ये जो करतो त्यालाच आपण काय बोलतो, कार्यात्मक आणि रचनात्मक भाग. मग तो कोण आहे, अल्व्हिओलस, ज्याला आपण मराठीत काय म्हणतो, वायुकोश म्हणतो. काय म्हणतो मराठीत ज्याला आपण, वायुकोश. मग आपल्या दोघं जे आहे फुफ्फुसे आहे त्या दोघांमध्ये वायुकोश असतात. ठीक आहे, नंबर ऑफ वायुकोश असतात ज्यांच्याद्वारे काय केलं जातं, ज्याला आपण पल्मनरी रिस्पिरेशन म्हणतो. कार्बन डायऑक्साईडला काय केलं जातं, रक्तातून बाहेर टाकलं जातं आणि बाहेरून जो ऑक्सिजन येतो तो रक्तामध्ये काय केला जातो, मिक्स केला जातो. कोणाद्वारे, अल्व्हिओलस. मग हे अल्व्हिओलस कुठे असतात, तर आपली जी श्वसनिका असते, श्वसनिकेच्या शेवटी. हे बघा इथे तुम्हाला इथे तर दिलेलंच आहे आपल्या आपली जी पीडीएफ तयार केली जाते ती तुम्हाला लवकरात लवकर व्यवस्थित गोष्टी समजाव्या आणि टॉपिक काय हे समजावा याच्या हेतूनेच पीडीएफ असते ना, याच्या हेतूनेच आपली फाईल असते. मग बघा इथे तुम्हाला काय दिले, ही बघा ही एक काय आहे, नलिका आहे, श्वसन नलिका अन्न नलिका एकत्र असते. त्याच्यानंतर ह्या श्वसनिका, श्वसनिकेंची जेव्हा फांद्या पडलेल्या आहेत बघा इथे व्हाईट दिसते ना, या काय आहे श्वसनी आहे. मग या एकेका श्वसनीच्या मागचा जो भाग आहे बघा इथे तुम्हाला दिसते ना डिवाइड झालेला, मग या मागच्या भागाला असं फुग्यासारखं स्ट्रक्चर असतं. मग या फुग्यासारख्या स्ट्रक्चरला आपण अल्व्हिओलस म्हणजे काय बोलतो, वायुकोश बोलतो. ठीक आहे, मग यांच्याद्वारेच काय होतं तर जी हवा आहे ती काय केली जाते, रक्तामध्ये मिक्स केली जाते. म्हणजे कोणाला मिक्स केलं जातं, ऑक्सिजनला ऍड केलं जातं. ठीक आहे, ऑक्सिजन ऍडेड. समजलंय सर्वांना? तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. ठीक आहे, हा प्रश्न एकदम इम्पॉर्टंट आहे, महत्वाचा आहे, यावर्षी पण येईल तर लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील कुठल्या घटकाद्वारे सीओ टू चे जास्तीत जास्त वहन केले जाते? असा कोणता घटक आहे की ज्याच्याद्वारे कार्बन डायऑक्साइडला जास्तीत जास्त वहन केलं जातं? प्रश्न नेहमी लक्षात ठेवायचा, हा प्रश्न पण तुम्हाला दोन वेळेस आलेला आहे. ओके, मग हा जो प्रश्न आहे त्याच्यात विचारलं काय केलं, जास्तीत जास्त, फक्त वहन विचारलं का नाही, हा प्रश्नांवर लक्ष द्यायचं. बघा हिमोग्लोबिन, बायकार्बोनेट, पांढऱ्या रक्तपेशी यापैकी नाही. आता पांढऱ्या रक्तपेशी काही करत नाही इथे, हे ऑप्शन गेलं आपलं. हिमोग्लोबिनद्वारे ऑक्सिजनची काय केलं जातं, ऑक्सिजनला ट्रान्सफर केलं जातं. पण याचा अर्थ असा नाही की कार्बन डायऑक्साइड याच्यातून ट्रान्सफर होत नाही, असं अजिबात नाहीये. जरी हिमोग्लोबिन जरी जात असेल तर काही प्रमाणामध्ये हिमोग्लोबिन कार्बन डायऑक्साइडचे सुद्धा वहन करतो, पण जास्तीत जास्त कोण करतात, तर जास्तीत जास्त करतात बायकार्बोनेट. मग आता हे बायकार्बोनेट काय आहे बरं, तर बायकार्बोनेट जे आहे ते आपल्या रक्तद्रव्यामध्ये असतं, है ना. मग रक्तद्रव्यामधून किती पंच्याहत्तर टक्के बायकार्बोनेट जो आहे तो काय करतो, सीओ टू चे वहन करतो, ट्रान्सफर करतो. त्याच्यानंतर पंचवीस टक्के हिमोग्लोबिन, पंचवीस नाही तेवीस ते चोवीस टक्के हिमोग्लोबिन काय करतो, सीओ टू चे वहन करतो. मग उरला एक टक्का जो आहे तो घामाद्वारे वहन केलं जातं. जसं आपल्याला खूप घाम येतो त्या घामातून, त्या स्वेट मधून काय निघत असतो, कार्बन डायऑक्साइड निघून जात असतो. ठीक आहे, घामाद्वारे पण एक पर्सेंट कार्बन डायऑक्साइडला काढलं जातं. मग इथे जास्तीत जास्त कोण दिसतंय तुम्हाला, पंच्याहत्तर टक्के कोण आहे, बायकार्बोनेट आहे. म्हणजे जास्तीत जास्त वहन कोणी केलं, बायकार्बोनेटने केलं. लक्षात ठेवायचंय, पीवायक्यू प्रश्न आहे तर. ठीक आहे, चला जाऊया लगेच आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा खालीलपैकी अचूक विधान ओळखा. अचूक म्हणजे काय, बरोबर विधान. ठीक आहे, मग मानवामध्ये त्वचेद्वारे सीओ टू चे उत्सर्जन केले जाते. आत्ताच म्हटलं मी किती पर्सेंट, तर एक पर्सेंट, एक टक्के.
केले जाते. म्हणजे हे विधान आपलं काय झालं? बरोबर झालं. मग श्वासोश्वासाद्वारे माणूस दिवसाला चारशे मिली पाण्याचे उत्सर्जन करतो. श्वास घेतो सोडतो घेतो सोडतो, तर दिवसाला चारशे मिली पाण्याचेही उत्सर्जन तो करून टाकतो त्यावेळी. मग हे बरोबर आहे का विधान? तर हे विधान पण एकदम बरोबर आहे. हे लक्षात ठेवण्यासारखं विधान आहे. मग आपल्याला अचूक विधान ओळखायला लावले होते, तर दोन्हीही कसे आहे आपले? अचूक आहे. समजलंय? तर पटकन सेशन लाईक करून लिंकला शेअर करून घ्यायचं आहे. हे तुमच्याच फायद्यासाठी, तुमच्यासाठीच हे सुरू केलेलं आहे. हा जो उपक्रम सुरू केला आहे की टॉपिक वाईज पीवायक्यू द्यायचे पाच वर्षांचे, हे तुमच्यासाठी आहे. रिपीटेड झालेले प्रश्न पाच वर्षामध्ये किती वेळेस रिपीटेड झाले मी तुम्हाला हे दाखवते आहे. या चॅप्टर मधले पाच ते दहा प्रश्न रिपीट झाले पाच वर्षामध्ये, तर ते आपण इथे घेत आहोत. त्यामुळे हे तुम्हाला फायदेशीर होणार आहे. येत्या भरतीमध्ये याच्यातला एक तरी प्रश्न तुम्हाला येईल, एक काय जास्त येईल, पण मी तुम्हाला इथे एकच सांगते. त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला सुद्धा शेअर करायचं आहे. ठीक आहे. आता बघा नेक्स्ट क्वेश्चन कोणता आहे आपला. बघा खालील विधानांचा विचार करा आणि योग्य विधान आता ओळखायचंय. हा, बरोबर विधान आपल्याला ओळखायचंय. बघा फुफ्फुसांनी शुद्ध केलेले रक्त फुफ्फुस शरीरभर पोहोचवतो का? त्यानंतर लाल रक्तपेशींना केंद्रक तर नसतेच, तसेच तंतुकणिका मायटोकॉन्ड्रिया सुद्धा नसतं. आता ह्यापैकी काय करायचंय? योग्य ओळखायचंय. योग्य विधान ओळखा म्हणजे काय? आता फुफ्फुसांनी शुद्ध केलेले रक्त आपल्याला माहितीये फुफ्फुसांद्वारे काय होतं, इथे रक्त शुद्ध होतं. जसं मी मागे सांगितलं, इथं काय असतात, वायुकोश असतात, त्यांच्याद्वारे काय होतं, कार्बन डायऑक्साईडला बाहेर केलं जातं आणि ऑक्सिजनला आतमध्ये घेतलं जातं. म्हणजे हे विधान आपलं काय आलं, बरोबर आलं अर्धच. पण ते शरीरभर कोण पोहोचवतं, तर हृदयातून महाधमनी जी आहे ती काय करते, त्याला शरीरभर पोहोचवत असते. फुफ्फुस पोहोचवतं का? नाही. म्हणजे हे विधान आपलं चूक आहे. फुफ्फुसाने शुद्ध केलेले रक्त फुफ्फुस शरीरभर पोहोचवते नाही, ते हृदय शरीरभर पोहोचवतं. हृदयातून महाधमनी निघते, ती शरीरभर पोहोचवते. ठीक आहे. मग लाल रक्तपेशींना केंद्रक तर नसतेच, तसेच तंतुकणिका सुद्धा नसतात. हे आपलं बरोबर आहे. कसं काय, तर लाल रक्तपेशींना अजिबात केंद्रक नसते. ठीक आहे. आणि त्या ऑक्सिजनला घेऊन जात असतात, पण त्या ऑक्सिजनला वापरू नाही शकत. ऑक्सिजनचं वहन करण्याचं काम कोणाचं आहे, हिमोग्लोबिनचं. म्हणजे कोणाचं, हिमोग्लोबिन कोणामध्ये, आरबीसीज मध्ये. आरबीसीज काय आहे, लाल रक्तपेशी. हिमोग्लोबिनमुळेच तर त्या लाल आहेत ना. पण ऑक्सिजनला घेऊन जात असताना त्या त्याला काय करू शकत नाही, यूज करू शकत नाही. त्यांच्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया म्हणजे तंतुकणिका नसतात, ज्याच्याने काय एटीपीच्या स्वरूपात इथे ऊर्जा तयार केली जाते, पण ते इथे नसतं. मग आपल्याला कोणतं विधान ओळखायला लावलं होतं, योग्य. मग योग्य कोण आहे, फक्त ब. मग आहे का बघा, बी काय आहे, फक्त ब. हे काय आलं आपलं बरोबर विधान आलं. ठीक आहे, लक्षात आलं सर्वांना. चला जाऊया आपल्या नेक्स्ट क्वेश्चनला.
तर मग समजलंय की लाल रक्तपेशींना काय नाहीये, केंद्रक नाही, त्याच्यामुळे त्या काय करत नाही, त्या ऑक्सिजनला यूज करत नाही, त्या फक्त त्याला काय करतात, वाहून घेण्याचे कार्य करतात. ठीक आहे, तर जाऊया आपण आपल्या लगेच आता नेक्स्ट क्वेश्चन वरती. आता आपले दोनच प्रश्न उरले असतील I think. हा बघा, दोनच प्रश्न आपले उरलेले आहेत. ठीक आहे, पाच वर्षामध्ये एवढेच प्रश्न रिपीट झालेले आहेत Swasan Sanstha या चॅप्टर मधले. तर बघा, खालील कुठला वायू श्वासोश्वासावेळी फुफ्फुसांबाहेर टाकला जातो. आता इथे तुम्हाला काय विचारलंय की आपण श्वसन करतो तेव्हा आपण नायट्रोजन पण घेतो, ऑक्सिजन पण घेतो आणि कार्बन डायऑक्साइड पण घेतो. पण ऍटमॉस्फिअर मध्ये किती असतो नायट्रोजन? तुम्हाला सर्वांना माहिती आहे अठ्याहत्तर टक्के असतो. आणि हा पण एक प्रश्न आहे बरं का, हा पण विचारला जातो की वातावरणामध्ये कोणत्या वायूचे प्रमाण जास्त आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, विचारला जातो, एकदम इम्पॉर्टंट आहे. अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन, मग तो तेवढ्याच्या तेवढा आपण घेऊन टाकत असतो, घेतो आपण. ठीक आहे, त्यानंतर किती आता बाहेर टाकला जातो असं विचारलेलं आहे, कोणता वायू बाहेर टाकला जातो, तो कार्बन डायऑक्साइड, नायट्रोजन आणि ऑक्सिजन. काय येईल मग आपला आन्सर? कोणता वायू आपण उच्च उच्छ्वासावेळी, उच्छ्वास म्हणजे काय की आपण जेव्हा श्वास सोडत आहोत, श्वास घेणं म्हणजे इनहेलेशन आणि श्वास सोडणं म्हणजे एक्झलेशन. मग एक्झलेशनच्या वेळी आपण काय करतो, मग कार्बन डायऑक्साइड, नायट्रोजन, ऑक्सिजन मधून कोणा कोणाला बाहेर टाकला जातो. तर बघा आपलं विधान इथं काय येणार आहे, काय येईल आपलं विधान, तिघं पण बरोबर येईल. कसं काय, तर बघा एक्झलेशनच्या वेळी आपण काय करतो, चौवेचाळीस टक्के सीओ टू म्हणजे काय, कार्बन डायऑक्साइडला काय करतो, सोडतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन, नायट्रोजनला सोडतो आणि ऑक्सिजनला किती, सोळा पॉईंट पाच टक्के ओ टू म्हणजे ऑक्सिजनला पण काय करतो आपण, सोडतो. म्हणजे इथे कोण आलं, carbon dioxide, nitrogen and oxygen, तिघं पण काय आहे आपले बरोबर. म्हणजे आन्सर काय येईल, अ, ब आणि क, जे आपण तिघं पण वायू सोडत असतो. ठीक आहे, समजलंय? हे पण लिहून घ्या, हे पण तुम्हाला विचारलं जाईल. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. आता खालीलपैकी बरोबर विधान आपल्याला ओळखायचं आहे. बरोबर विधान बघा, वायुकोशात रक्ताचे ऑक्सिजनेशन होत असते, यासाठी रक्त हे फुफ्फुस धमनीमार्फत मिळते. ठीक आहे, वायुकोशात रक्ताचे ऑक्सिजनेशन म्हणजे काय की ओ टू ऍडेड, ऑक्सिजनेशन म्हणजे ओ टू ला काय केलं जात आहे, ऍड केलं जात आहे आणि हे होत असतं, यासाठी रक्त फुफ्फुस धमनीमार्फत मिळते. हे विधान आपलं बरोबर आहे. हृदयातून फुफ्फुस धमनी जी आहे ती काय करत असते, अशुद्ध रक्ताला फुफ्फुसांकडे घेऊन जात असते शुद्धीकरणासाठी. म्हणजे हे आपलं काय आलं, बरोबर विधान आलं. मग वायुकोशात केशवाहिनीद्वारे रक्ताला कार्बन डायऑक्साइड बाहेर काढला जातो व ऑक्सिजन रक्तात मिसळला जातो, या क्रियेला विसरण म्हणजे डिफ्युजन क्रिया म्हणतात. हे पण एकदम बरोबर आहे. वायुकोश जसं मी तुम्हाला म्हटले की ते फुफ्फुसांचं काय आहे, कार्यात्मक आणि रचनात्मक एकक आहे. त्यामध्ये रक्त रक्तवाहिनी जी असते तिच्या मार्फत काय होतं, ऑक्सिजनला घेतलं जातं आणि कार्बन डायऑक्साइडला बाहेर केलं जातं. मग ऑक्सिजनला काय केलं जातं, डिफ्यूज केलं जातं, त्याच्यामुळे ही डिफ्युजन आहे, विसरण क्रिया आहे. ठीक आहे, नंतर वायुकोशाने शुद्ध केलेले रक्त हे फुफ्फुस शिराईमार्फत हृदयाच्या डाव्या अलिंदात पोहोचवले जाते, हे सुद्धा करेक्ट आहे. आणि हृदयातून महाधमनीद्वारे ह्या रक्ताचे काय होतं, पूर्ण शरीरभर पूर्ण काय होतं, ट्रान्सफर केलं जातं. कशासाठी, तर आपल्या शरीर क्रिया ज्या आहेत त्या रेग्युलर चालण्यासाठी. मग आपलं बरोबर विधान तिघपणे, मग आन्सर काय येणार आहे, अ, ब आणि क. ठीक आहे, समजलंय सर्वांना? तर हे होते आपले ह्या टॉपिक मधले क्वेश्चन आन्सर, ज्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं होतं की श्वसन संस्थेमध्ये पाच वर्षात रिपीट झालेले प्रश्न. तर श्वसन संस्था या चॅप्टर मध्ये पाच वर्षामध्ये, मागील पाच वर्षात पोलीस भरतीसाठी जे क्वेश्चन रिपीट झाले ते आपण इथे सगळेच्या सगळे घेतलेले आहे. म्हणजे तुम्ही जर हे लेक्चर केलं तर सामान्य विज्ञानातील श्वसन संस्था टॉपिक तुमचा क्लिअर आहे, त्यात तुम्ही चुकू शकत नाही. ठीक आहे, समजलं असेल, आवडलं असेल लेक्चर तर पटापट काय करून घ्यायचं आहे, पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपल्या सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता भेटूया पुन्हा नेक्स्ट टॉपिक सोबत, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind.